तुम्हा दोघांना एकत्र पाहून बरं वाटतं, उद्धव ठाकरे दरेकरांकडे पाहून म्हणाले, याला लिफ्टमधून पहिलं बाहेर काढा. लोकसभा निवडणुकीनंतर होत असलेले राज्य विधिमंडळाचे अधिवेशन हे सध्या प्रचंड चर्चेचा विषय ठरते. आज पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विधानभवनात राजकीय घटनांचा जबरदस्त सिक्वेन्स पाहायला मिळाला. सुरुवातीला भाजप नेते चंद्रकांत पाटील आणि उद्धव ठाकरे यांची भेट झाली. या दोन्ही नेत्यांमधील भेटीची चर्चा असतानाच कोणालाही अपेक्षित नसलेली आणखीन एक घटना घडली. विधानभवनाच्या लिफ्टजवळ उद्धव ठाकरे आणि devendrafadnavis यांची भेट झाली. यावेळी उभय नेत्यांमध्ये जुजबी चर्चा झाली. उद्धव ठाकरे आणि फडणवीस या दोघांनीसुद्धा लिफ्टने एकत्र प्रवास केला. या लिफ्टमध्ये नेमकं काय घडलं याचा तपशील भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांनी समोर आणला आहे. प्रवीण दरेकर हे देखील उद्धव ठाकरे आणि फडणवीस यांच्यासोबत लिफ्टमध्ये होते. प्रवीण दरेकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं, राजकारणात आपण राजकीय शत्रू असू पण सदा सर्व काळ शत्रू नसतो. लिफ्टमध्ये मी शिरत असताना सन्माननीय देवेंद्र आणि उद्धवजी आले. मिलिंद नार्वेकर सुद्धा सोबत होते. आम्ही विधान परिषदेच्या सभागृहाकडे चाललो होतो. लिफ्ट सुरू झाल्यानंतर कोणीतरी बोललं, आपण दोघं एकत्र आहात, बरं वाटतं. यावर उद्धवजी यांनी माझ्याकडे बोट दाखवून फडणवीसांना म्हणाले, याला पहिले बाहेर काढा. तेव्हा मी बोललो, तुमचं अजून समाधान झालं नाही का? मी शिवसेनेतून बाहेर जाऊन माझी बाहेर जायची तयारी आहे, तुम्ही होता का एकत्र? बोलता तसं करा. त्यानंतर लिफ्टमध्ये हास्यविनोद झाला. उद्धवजी बोलतात तसं नाही आहे, त्यांच्या पोटात एक ओठात एक. आम्ही वर गेल्यावर त्यांच्या पोटातील उत्तर मिळालं.
याला पहिलं बाहेर काढा, याला पहिलं बाहेर काढा, याला पहिलं बाहेर.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.